बरं का रे पोरांनो, जसा देव आहे तसेच भूत पण आहे. आपण पुण्यवान असलो तरच भूताच्या झपाट्यातून वाचतो, नाहीतर होऊन जातो वेडे. तसे आम्ही विचारत, मामा तुम्ही कधी भूत पाहिलंय का हो? तसे ते आत्मविश्वासाने म्हणत, पाहिलंय म्हणता काय? अरे भूताबरोबर बोललो, आता बोला. तसे तोंडाचा चंबू करून त्यांच्याकडे आम्ही पाहतच राहू. पुढे तेच म्हणत, अरे गावातला भाऊसाहेब पांड्यांचा वाडा आहे ना, त्या वाड्यातच पाहिले. वाडा कसला, भला मोठा किल्लाच. तिथे भूताचं चांगलं रूप म्हणजे समंध पाहिला. घरातला पूर्वज गेला तर तो घरची संपत्ती सांभाळायला राहायचा आणि घराची संपत घराची संपत्तीची राखण करायचा. हे भूताचे चांगले रूप म्हणजेच समंध.